उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी धुळ्यात विराट मोर्चा काढण्यात आला. धुळे तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये अमल मापाडी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तहसील कार्यालयातील सदर कर्मचारी भ्रष्ट असून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी मोर्चाकडून करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे.
तुम्ही जनतेचे सेवक आहात ही जाणीव करून देण्यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. खपवून घेतला जाणार नाही. लोकशाहीमध्ये जनता हीच मालक असते.
या प्रशासनाचं करायचं काय?
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्टाचार बंद करो. गरीब हमारा न्याय. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या धुळ्यातील समस्त त्रस्त नागरिक आणि ज्या पीडित कुटुंबावर अन्याय झाला होता आणि ज्या पीडित कुटुंबासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी व अमोलभाऊ सूर्यवंशी यांच्यासोबत सर्व कार्यकर्ते त्या कुटुंबासाठी धावून गेले होते.
ते मध्ये आले होते ना.
त्याच्यानंतर त्या कुटुंबावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्याकडनं राहवल्या गेला नाही. त्यांच्याकडून त्या कुटुंबाकडनं सतरा लाखाची लाच मागितल्या गेली होती. ते लाचेचं पुनर्वसन त्या पीडित कुटुंबाकडनं झालं नाही. त्याच्यामुळेच हा तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा विक्की बाबा परदेशी व सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल झाला. याच्या विरोधातच जे भ्रष्ट पाईकराव व कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्या व्यवहारांची सीआयडी चौकशी व्हावी व ज्या ज्या व्यवहार यांच्या माध्यमातून झाले यांच्या प्रॉपर्टीची सुद्धा इन्कम टॅक्स व ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठीच हा सगळा जनसमुदाय त्या पीडित कुटुंबासाठी, त्या हमालासाठी उतरलेला आहे. सामान्य कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे म्हणण्याचं कारण हेच, कारण की समोरच्याकडनंच वार झाल्यावर प्रतिवार झालेला आहे. कर्मचाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई झालेली नाही. आमची मागणी आहे की संबंधित कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई होऊन गुन्हे दाखल व्हावे, सर्वांची सीआयडी चौकशी व्हावी, त्यांच्या प्रॉपर्टीची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून चौकशी व्हावी, ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठी आम्ही संबंधित विभागांकडे निवेदन सुपूर्द करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.